कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं देण्यात येणारा मानाचा व सन्मानाचा गणराया अवॉर्ड सन दोन हजार चोवीस पंचवीस कुंभोज येथील राजहंस तरुण मंडळ, आदित्य ग्रुप व सूर्योदय गणेशोत्सव मंडळ यांना सन्मानित करण्यात आलं. हातकणंगले पोलीस स्टेशनचे कार्यक्षेत्रातील एकूण तेरा मंडळांना गणराया अवॉर्डनं सन्मानित करण्यात आलं. सदर कार्यक्रमाचं आयोजन कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रशासनाच्या वतीनं करण्यात आलं होतं. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा पोलीस प्रमुख योगेश कुमारजी गुप्ता हे उपस्थित होते. लेझर लाईटचा वापर टाळा, डॉल्बी वापरणाऱ्यांना मंडळींना आवाजाची मर्यादा पाळावी, शांततेत गणेशोत्सव साजरा करा, सामाजिक उपक्रम राबवा असं मत योगेश गुप्ता यांनी व्यक्त केलं. ते अध्यक्षीय भाषणात बोलत होते. प्रमुख पाहुणे म्हणून शिरोळ विधानसभेचे विद्यमान आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. पोलीस प्रशासनाच्या वतीनं अपर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर रोहिणी सोळंके तसेच जयसिंगपूर विभाग कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक व कर्मचारी उपस्थित होते. सदरचा सर्व कार्यक्रम सहकार महर्षी शामराव पाटील यड्रावकर नाट्यगृह जयसिंगपूर या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी विविध मंडळातील कार्यकर्त्यांनी मनोगताच्या माध्यमातून आपल्या समस्या व सूचना म्हणून पोलीस प्रशासनाला सहकार्य करण्याचं आवाहन केलं. यावेळी हातकणंगले व शिरोळ तालुक्यातील सन्मानित मंडळाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.